या हिता जोखा असे जागता, तयाचा हरिख वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, धन्य माता पिता तयाचिया. श्रोते हो, सर्वांना माझा नमस्कार. मी प्रतीक्षा बालाजी केसकर, नवीन माध्यमिक विद्यालय धाराशिव, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडत आहे तरुणामधील वाढती व्यसनाधीनता. कर्तव्याची जाण आणि जबाबदारीचं भान नसणारे तरुण जेव्हा अजाणतेपणे व्यसनाचा वापर करायला लागतात तेव्हा आपल्याला समजतं की व्यसन चांगल्या गोष्टींचं करायचं की वाईट गोष्टींचं. मी काल परवाच एका पुस्तकामध्ये एक स्वस्ती भाषण मंत्र वाचला होता, तो आपल्यासमोर मांडू इच्छिते. तो असा आहे, अनुभद्राशी कृती वयंतु विश्वतोभास अपरिता सद्भिध. याचा अर्थ विश्वाच्या चहुदिशांचे चांगले विचार आपल्यापर्यंत येवोत. पण आजकालच्या व्यसनामुळे उलटच होऊन बसले. आज मोबाईलमध्ये भरकटलेला युवक मदर डेच्या दिवशी मीडियावर कमेंट टाकतो, पण स्वतःच्या आईच्या पायाच्या टाचाच्या भेगापासून तो अनभेदी होऊन बसलाय. आज शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे असे एकामागून एक पोस्ट टाकणारा युवक जेव्हा त्यांचा स्वतःचा बाप शेतामध्ये राबराब राबतो, पण त्या बापाच्या हाताला हात लावत नाही, काम मात्र तो करत नाही, पण मोबाईलवर मात्र सतत हात अडकलेला असतो. यापुढे जाऊन जर युवकांची अवस्था सांगायचीच झाली तर मला तो संत तुकाराम महाराजांचा अभंग आठवतो. संत तुकाराम महाराज असं म्हणतात, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजच्या युवकांची अवस्था अशी झाली आहे की पुत्र झाला ऐसा गुंडा त्याचा फक्त व्यसनावरती झेंडा. मला एक युवकांना सांगणं आहे की व्यसनाच्या आहारी कधीच जाऊ नका, कारण व्यसन हा आपल्या आयुष्याला लागणारा सर्वात मोठा कलंक आहे. व्यसन करणारा मुलगा कधी जाईल काही सांगता येत नाही. बघा हो सर, काय झालंय, ज्या तीस वर्षाच्या पोराला सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या बापाचं प्रेत आपल्या खांद्यावरून घेऊन जायचं असतं, पण उलटच होऊन बसलंय. तो सत्तर वर्षाचा म्हातारा बाप आपल्या तीस वर्षाच्या पोराचं प्रेत स्वतःच्या खांद्यावरून घेऊन जातोय, तेव्हा त्या बापाची अवस्था काय असेल, त्याला काय वाटत असेल याचा कोणी सुद्धा विचार करू नाही शकत. ही फक्त या व्यसनामुळे घडतं आणि ही समाजाची अवस्था झाली आहे. आजच्या तरुणाची जर अवस्था बघितली तर मला आठवतात भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, ज्यांनी आम्हाला शिकवलं की देशासाठी जगायचं. त्यांनी जर आपल्या तरुणांची अवस्था बघितली तर ते सुद्धा असंच काहीतरी म्हणतील. कोई नोटों के लिए मर गए, कोई वोटों के लिए मर गए, कोई धर्म के लिए मर गए, कोई जाति के लिए मर गए, कोई धर्म के लिए मर गए, कोई जाति के लिए मर गए. अगर होते आज भगत सिंह, सुखदेव, राजगुरु तो भी यही कहते, हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. आजच्या तरुणांची अवस्था पाहता मला आठवतात स्वामी विवेकानंद. त्यांचे जीवन, त्यांचे आचार, त्यांचे विचार, ज्यांनी आम्हाला शिकवलं की तारुण्य कसं असावं. असे स्वामी विवेकानंद आजच्या युगात भेटतील का हो? हा तर खरंच चिंतेचा आणि चिंतनाचा विषय होऊन बसलाय. आजच्या तर विषयाच्या अनुषंगाला मला पूर्णविराम देताना एवढंच बोलावंसं वाटतं की इंद्रायणी आजही संथ गतीने वाहते, इंद्रायणी आजही संथ गतीने वाहते, पण इंद्रायणीच्या काठावर अमृत फन- फुलवणारे संत तुकोबाराय कुठे दिसत नाहीत आता. आज अलीकडे पलीकडे राजे खूप होऊन गेले, आज अलीकडे पलीकडे राजे खूप होऊन गेले, पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवणारे छत्रपती शिवाजी महाराज कुठे दिसत नाहीत आता.
आज घरा आपली तरुण पिढी अमेरिका, आशिया अशा ठिकाणी तर फार जाते हो, पण शिकागोमध्ये तिरंगा फडकवणारे स्वामी विवेकानंद कुठे दिसत नाहीत आता. आज घराघरामध्ये आया खूप झाल्या, आज घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण छत्रपती शिवाजी महाराज उभा करणारी जिजाऊ कुठे दिसत नाही आता. पण छत्रपती शिवाजी महाराज उभी करणारी जिजाऊ कुठे दिसत नाही आता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कोणीतरी आदर्श घेतला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नुसता फोटो जरी बघितला तरी आपल्याला असं वाटतं की काहीतरी केलं पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप संघर्ष केला होता, पण त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. आज मला असं वाटतं की आपण जे काही वागतोय, आपण ज्या व्यसनाच्या आहारी जातात तरुण, ते कुठेतरी भरकटतायत, परंतु त्यांनी त्यांचे संस्कार, त्यांच्या आईवडिलांचा विचार, त्यांनी आपल्या देशाचा विचार केला पाहिजे, व्यसनाच्या आहारी नाही गेलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर विचार केला तर असं वाटतं, फक्त असं अंगात ना फक्त असं वाटतं की खूप काहीतरी आपण मोठं बनलं पाहिजे, कारण एवढी संघ एवढे संघर्ष करूनही एक तरुण, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भारतातील लाखो विद्यार्थ्यांचा, लाखो गोरगरीब विद्यार्थ्यांचा, लाखो महिलांचा आणि राजनेत्याचा एक आदर्श बनू शकतो, एक आयडल होऊ शकतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मान्यवरांचे आभार मानते व माझ्या भाषणाला पूर्णविराम देते.